तर आज मी ना मार्केटमधून ह्या सर्व काही देवांच्या पूजेच्या वस्तू घेऊन आली, जे मला लागत होतं ते. आणि आता महिनाभर आपल्याला देवपूजा करायची, तर ह्या वस्तू मला पाहिजे होत्या ना, म्हणून मग मी आज वेळ काढून खास मार्केटमध्ये ह्या वस्तू आणायला गेली. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आम्ही इथे ना स्वामी समर्थ केंद्राच्या समोर आहे ना एक फोटो स्टुडिओ आहे, तिथे आलो आणि मला आहे ना नवनाथ महाराजांचा फोटो बनवायचा होता, तर मी तिथे शॉपमध्ये फोटो दिला बनवायला आणि त्यानंतर मग आम्ही आलो आहे आता इथे भांड्यांच्या दुकानामध्ये. बारा नंबर आहे,
ही चांगली.
जड आहे खूप, गणपती बाप्पाच्या मंदिरासाठी. ती कशी मोठीच घ्यायची आपल्याला, तशीच घ्यायची, छोटी हा दाखव. भांड्यांच्या दुकानामधून मी काही तांबे पितळेच्या वस्तू घेतल्या, पूजेसाठी मला लागत होत्या त्या. त्यानंतर मग म्हटलं चला आता मार्केटमध्ये आली तर भाजीपालाही घेऊन जाऊ. आणि पाऊस पण नव्हता, वातावरण जरा ढगाळ झालेलं होतं, पण मग म्हटलं भाजीपाला मग नंतर खूप पावसामध्ये असा ओला ओला घ्यावा लागतो, तर आता आली तर घेऊन टाकला. आणि तसंही मी दहा पंधरा दिवस झाले मार्केटमध्ये आलीच नव्हती. एकदा मिस्टरांनाच मी भाजीपाला आणायला सांगितला होता. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर मग माझी जी काही कामं असतात ना ती सर्व कामं मी करून घेते, म्हणजे परत परत यायलाच नको. चला आता सर्व भाजीपाला घेते, ध्यानाध्यानानं जे काही लागत होतं ते घेतलं, कारण खूप जास्त भाजीपाला घेतल्यानंतर पण तो आहे ना टिकत नाही, या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये लगेच खराब होऊन जातो, त्यामुळे जास्त काही घेतला नाही, तीन चार दिवस पुरेल इतकाच घेतला. त्यानंतर मग मी पुढे आली तर मला आहे ना फुलं, हार, श्रीफळ हे घ्यायचं होतं, कारण उद्या आहे गुरुवार, तर ही सर्व काही माझी आहे ना पूजेचीच तयारी चालू आहे. तर उद्या मला आहे ना नवनाथ महाराजांचं पारायण करायचं आहे, म्हणजे सुरू करायचं आहे नऊ दिवसाचं, त्यासाठीच मग मी आज मार्केटमध्ये आले आणि मला जे काही लागत होतं ते सर्व काही घेतलं, फोटो पण घेतला मी बनवून. आता आम्ही घरी आलोय, संध्याकाळ झाली, साडेपाच वाजले घड्याळामध्ये. तर चला सर्व काही पिशवी इथेच ठेवलाय, मी यामध्ये काय काय आणलंय तुम्हाला दाखवते. माझी ही सर्व काही उद्याच्या पूजेची तयारी. तर मी हार, फुलं सर्व काही घेऊन आली, नागलीचे पानं, श्रीफळ, घट मांडायचं आहे ना पूजा मांडाय मांडण्यासाठी, आणि केळी पण आणली आहे. तर हे सर्व काही पूजेचं साहित्य एकाच ठिकाणी ठेवते. आणि भाजीपाला आणलेला आहे भरपूर सारा.
काय लागत हलवा.
एवढा पावसाळा चालू आहे पण भाजीपाल्याचे रेट काही कमी झालेले नाही. फ्लावरचा गड्डा आणि कोबीचा गड्डा वीस वीस रुपयाचा, शिमला पण वीस रुपयाची पाव किलो, वांगेही वीस रुपयाचे पावशेर, टोमॅटो वीस रुपये पावशेर, सर्व काही वीस वीस रुपयेच आहे. मेथीची भाजी पण वीस वीस रुपयाचीच आहे. फक्त बटाटे चाळीस रुपये किलो आणि हिरवी मिरची तेवढी दहा रुपये पावशेर होती. डांगर आणलं मला आणि राहुलला खूप आवडतं. आणि काही पूजेच्या वस्तू.
तर खूप सारा भाजीपाला मी घेऊन आली आणि काही पूजेसाठी वस्तू लागत होत्या त्या घेऊन आले मी. फुलवाती नव्हत्या ना, तर या फुलवाती मी घेऊन आले. आता घरी करायला मला एवढा वेळ नाही ना, त्यामुळे त्यामुळे मग मी हे तीस रुपयाचं पॅकेट रेडीमेडच घेऊन आली.
तरी पण हे नाही का उलटी पालथी करून.
फुलवाती मी रात्री तुम्हाला दाखवेल कशा प्रकारे मी बनवते. तर चला, त्यानंतर मी स्वामी समर्थ मंदिरात केंद्रात गेली होती. तर तिथे आहे ना मी एक शॉप आहे, तिथून हे छोटे छोटे चौरंग पाट असतात ना, तर यावरती गणपती बाप्पा देवांना आपण ठेवू शकतो. तर मी हे घेऊन आली दोन, पूजाला एक लागत होतं तीस तीस रुपयाचे. आणि हे त्याच्यावरची वस्त्र हे पण दहा दहा रुपयाचेच आहे. आणि गंगाजल आणलंय मी एक बॉटल ही गंगाजलची. आता महिनाभर लागणारच आहे ना श्रावणी सोमवारच्या वेळेस आपल्याला अभिषेकासाठी. गोमूत्र हे पण संपलेलं होतं ते पण आणलं. आणि दक्षिणावरती शंख मी घेतलेला आहे ना, तर केंद्रातूनच घेतला होता मी, साडेचारशे रुपयाला मोठा आहे ना माझा. तर त्याचा स्टँड त्यावेळेस शिल्लक नव्हता तिथे केंद्रात, म्हणून आज त्यांना बोलली मी, तर आज त्यांनी मला घेत दिला आहे हा स्टँड शंख ठेवण्यासाठी. तर ह्या वस्तू मी त्या मंदिरात जे शॉप आहे ना तिथूनच आणल्या ह्या सर्व वस्तू. आणि आता मी या भांडीच्या दुकानामध्ये गेली होती ना, तर तिथून काही भांडी आणली, तुम्हाला मी दाखवली ना आधी व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट आल्या होत्या मला की ताई तुम्ही एक मस्त ताट घ्या देवासाठी पूजेसाठी. आणि माझ्याकडे एक दोन वस्तू नव्हत्याच, त्याही घेऊन आली मी. आज मी वेळ काढून हे सर्व काही घ्यायला गेली होती. बरेच दिवस झाले मी मार्केटमध्येच गेली नव्हती. आणि खूप छान घंटी बाप्पांच्या मंदिराला लावायला घेऊन आली मी, खूप मस्त आहे. राहुल बघितले का?
हम्म, भारी ना.
खूप छान आहे, खूप हेवी आहे पण खूप जड आहे, पितळी आहे ना. तर ही साडेतीनशे रुपयाला भेटली, दिली त्यांनी. एक तांब्याचा ग्लास आणला, नवनाथ पारायण करताना पाणी भरून ठेवायचं. आणि जो अगरबत्तीची जी राख असते ना, रक्षा, ती पाण्यामध्ये टाकून ते पाणी प्यायचं, चांगलं राहतं, म्हणजे आपलं कोणतंही काम सक्सेस होतं.
ऐक ना.
आणि हा माझ्याकडे गळती नव्हती, होती पण ती तुटली होती, तरीही नवीन घेऊन आली मी साडेतीनशे रुपये सीची पण. यावरती तांब्याचा छोटासा लोटा आहे, तर ही पुढच्या सोमवारी मी दाखवेल तुम्हाला, रुद्राभिषेक करायच्या वेळेस लागते गळती, म्हणून मग मी ही पण ध्यानाने घेऊन आली. आणि एका ताईने मला सांगितलं होतं की पळी नाहीये तुमच्याकडे, देवाची पळी असते ना अभिषेक करताना, तर ती पण मी घेऊन आली, तांब्याची आणि खूप हेवी आहे, तर खूप छान आहे ही, खूप मस्त आहे ही.
जिथून मी ही भांडी आणली ना तर ते लोणारेचे आमचे रिलेटिव्ह आहे, नातेवाईक आहे आमचे, तर त्यांच्याच शॉपमध्ये मी कायम जात असते आणि त्यांच्या इथूनच सर्व ही देवांची भांडी मी आणली. तर हे बघा, हे मोठं ताट आहे ना, साडेआठशे का आठशे रुपयाचं आहे, पण त्यांनी थोडीफार कमी केली याची प्राइस. खूप हेवी मस्त जड आहे. आता देवाच्या वस्तू एकदाच घेतो ना आपण, तर चांगल्याच क्वालिटीच्या आणि चांगल्या पाहून घेतल्या तर त्या बरेच दिवस टिकतात, म्हणून मग मी चांगल्यातलं हे ताट घेऊन आली. आणि हे छोटंसं तांब्याचं, तर हे पण लागत होतं मला अभिषेक वगैरे करताना, त्यामुळे हे पण आणलं मी. तर हे कितीचं आहे माहीत नाही, कारण त्यांनी सर्व काही एकत्रच हे सर्व बिल केलेलं आहे. तर एवढ्या वस्तू माझ्या ज्या काही महत्त्वाच्या होत्या त्या आणलं, तरी पण यामध्ये अजून काहीतरी राहिलं असेल तर ते मी पुढच्या वेळेस आणेल, कारण जो जितकं माझ्या लक्षात होतं, जितकं मला घेता आलं तितकं मी घेतलं. काही गडबडीमध्ये सर्व काही बाजार केला. आणि गोदाजल संपलेलं होतं ना, देवांच्या म्हणजे पितळची देव स्वच्छ करण्यासाठी हे गोदाजल मी वापरत असते, आणि चांदीच्या किंवा मग आपण सो सोन्याच्या वस्तू पण याने क्लीन करू शकतो. तर चला आता हे सर्व काही मी आणलं मार्केटमधून, तुम्हाला जवळून पण दाखवते सर्व वस्तू कशा घेऊन आली मी, आणि आवडल्या तर नक्की सांगा कमेंटमध्ये. तर हे ताट खूप आवडलं मला. तर याचा आहे ना कागद काढते मी. मी ऑनलाईन घेणार होते, पण ऑनलाईनपेक्षा मग मी असंच घेतलं, शॉपमध्ये जाऊनच घेतलं. तर हे बघा खूप छान आहे ना. आणि सर्वात जास्त मला ही घंटी खूप आवडली. आता या वस्तू मी तुम्हाला आहे ना जवळून दाखवते. तर हे बघा, हे ताट आहे ना, हे तर खूप छान आहे, मस्त हेवी आहे. नाव पण टाकून घेतलं यावरती मी, राहुल चंद्रकांत लोणारे, राहुलचंच नाव टाकलंय. तर हे बघा खूप मस्त आहे. हे नवीन निघाले ना आता, तर मला आवडलं, मला घ्यायचंच होतं खूप दिवसांपासून. आणि हे एक घेतलं, हे तांब्याचं घेतलं. माझं जुनं तांब्याचं ताट आहे ना, ते खूप वर्षाचं आहे, म्हणजे माझ्या लग्नात दिलं होतं आईने, पण ते आता खराब होत चाललंय, म्हणून मग मी हे एक घेतलं. तर हे एवढं हेवी नाही आहे, पण अभिषेक करण्यासाठी बरं आहे. त्यानंतर हा मी ग्लास घेतला, तांब्याचाच आहे, पाणी ठेवण्यासाठी देवाला. आणि हे गोदाजल. त्यानंतर ही गळती, तर माझ्याकडे गळतीचा लोटा होता पण तो छोटा होता, त्यामुळे मग मी थोडासा मोठा आणला. तर हे बघा, हे अशा प्रकारे ठेवायचं. आता हे मी पुढच्या सोमवारीच करेल, हे सर्व काही तुम्हाला दाखवेल तेव्हा असं ठेवायचं आहे. तर हे पण साडेतीनशे रुपयाचंच आहे. त्यानंतर घंटी तुम्हाला जवळून दाखवते. तर हे बघा घंटी खूप छान आहे ना, तर ही साडेतीनशे रुपयाची.
बाकी मग हा ही पळी तुम्हाला दाखवते, अशा प्रकारची ही पळी आणली मी, जड आहे थोडीशी, मस्त आहे. आणि चला आता बाकी काही नाही. मग हे गंगाजल, गोमूत्र हे आता महिनाभर लागणार आहे म्हणून आणलं. आणि हे वस्त्र, हे दोन पाट तीस तीस रुपयाचे, हे हे तीस रुपयाचं एक पॅकेट. ह्या फुलवाती ना मोठ्या मोठ्या आकाराच्या आहेत, म्हणजे जास्त वेळ जळतात त्या. आणि हे दक्षिणावरती शंख ठेवण्यासाठी हा स्टँड अशा प्रकारचा आहे. तर ह्या सर्व माझ्या देवाच्या पूजेच्या वस्तू.
आणि आता महिनाभर आपल्याला देवपूजा करायची, तर ह्या वस्तू मला पाहिजे होत्या ना, म्हणून मग मी आज वेळ काढून खास मार्केटमध्ये ह्या वस्तू आणायला गेली. आणि हा शेवटचं अजून एक सांगायचं बाकीच राहिले माझं. राहू ती पिशवी दे रे टेबलवरची.
कारखान्याची.
हा नारंगी पिशवी छोटी, फोटो आहे त्यात, हळूच हळूच काचेचा फोटो आहे. तर नवनाथ महाराजांचा फोटो माझ्याकडे होता, हा फोटो मागच्या वर्षी मी घेतला. तर या फोटोची काच आहे ना फुटली होती, तिला धक्का लागला होता, तर काच काढून टाकली होती मी तेव्हाच. पण आता पुन्हा मी याला ग्लास टाकून आणली आहे. तर हा फोटो आहे ना मडवाय मडवायचा होता ना, तिथे बनवायला टाकला आम्ही आणि नंतर मग तोही घेऊन आलो. तर उद्या आहे गुरुवार, सकाळी मी नवनाथ महाराजांची पोथीचं वाचन सुरू करणार आहे ग्रंथाचं. तर पोथी म्हणतात आमच्याकडे, ग्रंथही म्हणतात. तर नवनाथ महाराजांचा ग्रंथ हा श्रावण महिन्यामध्ये वाचलेलं चांगलं राहतं, पवित्र महिन्यामध्ये आपण पारायण करतो ना. तर उद्यापासून मी करणार आहे नऊ दिवसाचं पारायण, तर त्यासाठी मला फोटो लागत होता, तर हा मी बनवून आणला पुन्हा. तर ही माझी सर्व काही उद्याच्या पूजेची तयारी. उद्याचा मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेलच, मी पूजा कशी मांडणार आणि कसं सर्व काही करणार, काय काय लागतं पूजेला, सर्व तुम्हाला डिटेलमध्ये माहितीसह व्हिडिओ येईल माझा. चला आता मी हे सर्व काही ठेवून देते.
संध्याकाळची वेळ झालेली होती आणि आता स्वयंपाकाची पण तयारी करायची होती, पण त्याआधी ना ह्या सर्व काही भाज्या निवडून ठेवाव्या लागतील, कारण ह्या जर अशाच ठेवल्या ना तर त्या पूर्ण खराब होतील मधून. आणि ओल्या असतात ना पावसाळ्यामध्ये पालेभाज्या, तर त्या पटकन अशा निवडून सुकवून मग स्टोअर करून ठेवायच्या असतात फ्रीजमध्ये. तर हे सर्व काही मी आता करायला घेतलेलं आहे, कारण या भाज्या निवडायला पण मला बराच वेळ लागला, जवळपास एक दीड तास लागला. त्यानंतर मग स्वयंपाकाची तयारी, लसूण वगैरे सोलला, ते सर्व झालं माझं. नंतर मग मी भाजी केली मेथीची, तर सिंपलच केली, यामध्ये शेंगदाणे टाकले नाही कारण मला अशी खूप आवडते. आणि त्यानंतर बाजूला शेगडीवरती मी आहे ना वांग्याची भाजी बनवली. तर आज मी वांग्याची भाजीची काही तुम्हाला रेसिपी दाखवली नाही आणि शेंगदाण्याचीच बनवली. यामध्ये फक्त शेंगदाणे खोबरं टाकलेलं आहे आणि अशा प्रकारची पातळ बनवली. तर मला खूप आवडती वांग्याची भाजी. तर झालेली होती भाजी. आता वरतून आहे ना थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पण धुवून घ्यायची, नंतरच भाजीला वापरायची.
आता चला मी तुम्हाला ना फुलवाती कशा करायच्या ते दाखवते. तर मागच्या वर्षी पण मी श्रावण महिन्यामध्ये ना दाखवल्या होत्या या फुलवाती मी कशा बनवते, कारण महिनाभर आपण फुलवात लावली पाहिजे महादेवांना. देवघरात जरी लावली ना तरी पण चालेल, किंवा मग तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पण रोज एक फुलवात महादेवांना लावा. आणि फुलवातीसाठी साजूक तुपाचाच वापर करायचा. या ठिकाणी डालडा तूप अजिबात वापरायचं नाही. मार्केटमध्ये रेडीमेड फुलवाती मिळतात ना, तर त्या डालडा तुपाच्या बनवलेल्या असतात, त्या अजिबात घ्यायच्या नाही. आपलं घरगुती जे गावरान तूप असतं ते, किंवा मग आपण विकत आणू शकतो असं साजूक तूप. तर ही माझी पाच लिटरची साजूक तुपाची कॅन आता मला लाडूसाठी लागते ना, बऱ्याच ताईंनी मला तूप विचारलं, तर एकदम प्युअर तूप आहे हे. आणि माझं खराब झालेलं लायटर अचानक चालायला लागलं, <laughs> तर मी लायटरने शेगडी पेटवली आणि त्यावरती आता ही तुपाची वाटी ठेवली आहे. थोडंसं हलकंसं तूप वितळून घ्यायचं अशा प्रकारे. तर हे बघा तुपाचा रंगही बघू शकता, एकदम असं पिवळं धमक हे तूप दिसतंय ना, आणि वास पण खूप छान आहे मस्त तुपाचा. तर चला आता खे शेगडी बंद करून टाकायची आणि हे तूप आहे ना बाजूला घेऊन थोडंसं कोमट होऊ द्यायचं. आणि फुलवातीचं मी पॅकेट आणलेलं होतं, तर बारीक साईजच्या फुलवाती नाही वापरायच्या, शक्यतो अशा मोठ्या साईजमध्ये आणायच्या. तर मी ह्या फुलवाती ना आता आईस बॉक्समध्ये टाकते. आपण आईस लावतो ना बॉक्समध्ये, तर त्या बॉक्समध्ये या फुलवाती एक एक टाकायच्या. बऱ्याच घरांमध्ये ना असे छोटे छोटे आईस बॉक्स असतात, तर तुम्ही ना त्याचा वापर इथे करू शकता. आता हे मेल्ट झालेलं तूप आहे ना, त्यामध्ये आपल्याला एक एक चमचा असं भरायचं आहे. किंवा मग तुमच्याकडे जर हे आईस बॉक्स नसेल तर तुम्ही जे चॉकलेट बनवण्याचा साचा असतो ना, जो रेडीमेड प्लॅस्टिकचा मिळतो, स्वस्त असतो तो, तर त्यामध्ये सुद्धा फुलवाती तयार करू शकता, गोल किंवा चौकोनी अशा प्रकारे. आता हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं ना फ्रीजरमध्ये वरती ठेवायचं. जवळपास पंधरा वीस मिनटामध्ये छान मस्त रेडी होतात. आता तोपर्यंत मी ना जेवण करून घेते. माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता आणि वांग्याची भाजी मला फार आवडते, तर पूजाची काही वाट बघत बसले नाही आज मी, कारण आज मला भूक पण लागली आहे. तर त्यामुळे मी जेवण केलं आणि जेवण केल्यानंतर मग ह्या फुलवाती तुम्हाला दाखवते. तर ह्या बघा अशा झाल्या आहे, एकदम मस्त अशा त्या आहे ना तयार झाल्या. तर अशा प्रकारे आपल्या ह्या फुलवाती आपल्याला घरच्या घरी बनवता येऊ शकतात, तर नक्की बनवून बघा तुम्ही. आता ह्या सर्व फुलवाती आईस बॉक्समधून काढून एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवायच्या आणि हा डब्बा आहे ना फ्रीजमध्येच ठेवायचा. जेव्हा तुम्हाला वात लावायची ना देवासमोर, त्यावेळेस एक वात काढून घ्यायची, डब्बा बाहेर अजिबात ठेवू नका, नाहीतर ह्या वाती ना वितळून जातील. तर चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.